नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रविवार दिनांक अठरा जानेवारीला आहे या वर्षातील पहिली पौष अमावस्या म्हणजे दर्श मौनी अमावस्या. दर्श मौनी अमावस्या ही पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. mouni amavasya म्हणजे नावाप्रमाणेच या अमावस्येला मौन धारण केले जाते. जे मोठमोठे साधू संत महात्मे असतात ते मौनी अमावस्येला पवित्र नद्यामध्ये स्नान करतात आणि मौन धारण करतात. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण या दिवशी स्नान करून दान केल्याने आपले अनेक पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य लाभते. सर्व अमावस्यांमध्ये मौनी अमावस्येला महत्त्व आहे, कारण या दिवशी आपल्या पितरांच्या काही महत्त्वाच्या सेवा आपण करू शकतो. यामुळे आपल्याला असणारा पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर अमावस्या तिथीला काही लक्ष्मीकारक सेवाही आपण करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौनी अमावस्येचे महत्त्व काय आहे, कोणकोणते सेवा उपाय या दिवशी करू शकतो, त्याचबरोबर कोणते दान आपण या दिवशी करणे आवश्यक आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते. प्रत्येक अमावस्येला एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करू शकतो, त्याचबरोबर काही पितरांसाठी देखील आपण सेवा करू शकतो. प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांसाठी एक घास आपण बाहेर ठेवायचा असतो, आपल्या घराच्या बाहेर. हा दहीभाताचा घास आपण कावळ्यांसाठी घराच्या बाहेर ठेवायचा आहे. हा तुम्ही घराच्या बाहेर गच्चीमध्ये, गॅलरीत तुम्ही हा दहीभाताचा घास ठेवू शकता. तर हा दहीभाताचा घास ठेवत असताना यावर थोडेसे काळे तीळ ठेवून आपण हा दहीभाताचा घास दुपारी बाराच्या आत आपल्याला ठेवायचा आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. प्रत्येक अमावस्येला प्रत्येकाने हा उपाय करणे आवश्यक आहे. प्रत्येक अमावस्येला आपले घर अंगण स्वच्छ करणे आवश्यक आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. आपल्या घरातील बेडशीट, पडदे असतील ते आपण या दिवशी स्वच्छ करायचे आहेत. घरातील जाळी जळमटे काढायचे आहेत. हा एक लक्ष्मीकारक उपाय करू शकतो. घराची साफसफाई स्वच्छता केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. म्हणून आवर्जून आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करणे आवश्यक आहे. तर रविवार दिनांक अठरा जानेवारी दर्श मौनी अमावस्या. अमावस्या तिथी ही शनिवारी उत्तर रात्री बारा वाजून चार मिनिटापासून ते एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे उदय तिथीनुसार अमावस्या तिथी ही रविवारीच आहे. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते रविवारीच करायचे आहेत. रविवार दर्श मौनी अमावस्या आहे तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकून आंघोळ करायचं आहे. प्रत्येकालाच पवित्र नद्यामध्ये स्नान करणे शक्य होत नाही, तर आपण या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजल नसेल तर आपण पंचगव्य टाकून आंघोळ केली तरी देखील चालेल. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य देत असताना आपण त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना आपण ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जे लोक पितृदोषाने त्रस्त आहे, ज्यांची पितृ नाराज आहेत, ज्यांच्या संपूर्ण कुटुंबालाच पितृदोषाचा त्रास होत आहे, सतत काही ना काही संकटांना सामोरे जावे लागत असेल तर या दिवशी आवर्जून आपण पितृस्तुती म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपण पितृ गायत्री मंत्र देखील म्हणायचं आहे.
ओम पितृभ्ये विद्महे जगत प्राणाय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा जप तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर पितरांसाठी तर्पण विधी, पिंडदान देखील करायचं आहे. शक्य असेल तर आपण गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, तिळाचे दान करायचं आहे. या उपायाने आपण भूतकाळात काही चुका केल्या असतील किंवा गरिबीमुळे काही त्रास होत असेल तर यातून आपली मुक्तता होते. म्हणून आवर्जून आपण या दिवशी गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करायचं आहे. मौनी अमावस्येला मौन धारण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. जे मोठमोठे साधू संत आहेत या दिवशी ते मौन धारण करतात, पण आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीला असे मौन धारण करणे शक्य होत नाही. तर आपण आवर्जून या दिवशी दिवसभरामध्ये एक दोन तास तरी आपण मौन धारण करावे आणि ज्यावेळी आपण मौन धारण करतो त्यावेळेला आपण काही धार्मिक कार्य केली तर देखील चालते. त्याचबरोबर आपण या दिवशी भगवान विष्णूंच्या, भगवान शंकरांच्या काही सेवा केल्या तरी देखील चालेल. तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, महामृत्युंजय मंत्र यांचे देखील पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मीकारक सेवाही या दिवशी करू शकता. ओम श्री लक्ष्मी नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा आपण जप करायचा आहे. तुम्हाला येत असलेला देवी लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हटला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण या दिवशी देवीची पूजा करायची आहे. देवीला आपण तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. संपूर्ण पौष महिना हा स्नानाला आणि दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तर आवर्जून आपण या मौनी अमावस्येला काही दान करायचं आहे. पण या दान देत असताना वस्तू आहेत त्या आपण पांढऱ्या रंगाच्या दान करायच्या आहेत. आपण पांढऱ्या रंगाची मिठाई दान करू शकता, पांढऱ्या तिळाचे दान करू शकता. मौनी अमावस्ये दिवशी काही वस्तू आपण दान कर करायचे नाहीत. त्यामध्ये लोखंड, तेल, मीठ या वस्तू आपण अजिबात कोणालाही दान करायचं नाही. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी ज्यावेळी आपण दिवे लागण्याचा वेळ असतो यावेळेत आपण आपल्या घराच्या दक्षिणेला एक चार वातीचा दिवा लावायचा आहे. याने देखील आपल्या पितरांना सद्गती मिळते आणि त्यांचे देखील आपल्याला अनेक आशीर्वाद मिळतात. तर आवर्जून आपण या मौनी अमावस्ये दिवशी हे प्रभावी उपाय करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.